शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल हा शिंदे गटाच्या बाजूने लागल्यानं गुरुवारी दोडामार्ग शिवसेना कार्यालयात एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल हा शिंदे गटाच्या बाजूने लागल्यानं आज दोडामार्ग शिवसेना कार्यालयात एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना आमदार अपात्रता निकालाबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल ऐतिहासिक निर्णय दिला. एकनाथ शिंदे यांची खरी शिवसेना आहे आणि त्यांचे आमदार अपात्र होणार नसल्याचा निर्णय अध्यक्षांनी दिलाय. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देण्याचा असलेला हा निर्णय होता. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाचं वाचन काल झालं. या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. अखेर ठाकरे गटाला धक्का देत खरी शिवसेना ही शिंदे गटाची आहे हे सिद्ध झालं. त्याचा एक भाग म्हणून दोडामार्ग शिवसेना समर्थकांनी फटाके फोडत घोषणा देत पेढे वाटून निकालाचा गुरुवारी आनंद साजरा केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर, तुकाराम बेर्डे, जिल्हा समन्वयक शैलेश दळवी, तालुका संघटक गोपाळ गवस, युवासेना तालुका प्रमुख भगवान गवस, रामदास मिस्त्री, उपतालुका प्रमुख दादा देसाई, मायकल लोबो, तिलकांचन गवस, महिला तालुका संघटक चेतन गडेकर, शीतल हरमलकर, सानवी गवस, संचिता नाईक, गुरुदास सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, दोडा.